नाशिक जिल्हा कांदा बटाटा उत्पादक सहकारी संघ पंचवार्षिक निवडणूक चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक निवडणुकीत चेअरमन पदी रमेशंद्र घुगे व्हाइस चेअरमन पदी चांदवड तालुका शिवसेना शिंदे गट विकास भुजाडे यांची बिनविरोध निवड झाली संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजा रामजी धनवटे चंद्रकांत कुशिरे निवृत्तीबाबा महाले इतर संचालक यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली यावेळी शांताराम माणोदे संचालक तालुका संघ भागवत जाधव संचालक मार्केट कमिटी चांदवड किसनराव खोरपडे अंबादास खाडे सुभाष काकड माणिक बोडके अजय गवळी राजेंद्र निरगुडे हिरामण कातकाडे चंद्रकांत कातकाडे घेले साहेबराव काकड तसेच व्यवस्थापक हेमंत गोसावी निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक शाह खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे चेअरमन व्हाईस हो चेअरमन आणि संचालकांचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी अभिनंदन केले याबाबतची अधिक माहिती चेअरमन रमेशचंद्र घुगे तसंच सदस्य यांनी दिली नाशिक जिल्हा खाद्य उत्पादक सहकार संघाच्या चेअरमन सभासदांची आभार मानतो त्यांना दिली हा तुम्ही मोठेपणा नाही सांगतो हे एक आव्हान आहे आणि या माझ्या चेअरमनशिपच्या काळामध्ये सर्व संचालक संचालकांना बरोबर या संस्थेची प्रगती करणं हे माझं सध्या

आपण शेतीशी निगडीत कुठेतरी व्यवसाय करण्याचे प्रयत्न करणार आहे प्रयत्न करायचे निश्चित चालू करणार आहे आज इतिहास दोन एकदा आहे खाली व्यवसाय ती सर्व सरकारी नियमांनी सहकार खात्याची परवानगी घेऊन ती डेव्हलप करायची आहे त्याच्यातून आलेल्या उत्पन्नात इतर उद्योगांच्या तालुक्याचा माणूस आहे आणि मी सर्व नाशिक जिल्हा कानावट संघाच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अठरा तारखेला दिवशी मनाचा मोठेपणा ठेवून सभासदांनी माघार काही लोकांनी माघार घेऊन संघाची निवडणूक बिनविरोध केली आज चेअरमन व्हाईस चेअरमन यांच्या निवडणुकीच्या वेळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ज्येष्ठ संचालक राधा नानाजी धनवटे मामा व इतर सर्व संचालकांनी अगदी खेळमिळीच्या वातावरणामध्ये या निवडणुकीमध्ये रमेशचंद्रजी भुगे यां यांना चेअरमन आणि विकास भुधाडे यांना व्हाईस चेअरमन एकमताने त्यांची निवड केली या दोन्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमनना सर्व संचालक सभासद हिचं यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो संघाच्या प्रगतीमध्ये दे, यांच्याकडून नक्कीच भर पडेल याची अपेक्षा बाळगतो त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये आणि या संघाच्या कारभारामध्ये मा माननीय नामदार पालकमंत्री साहेब यांनी आम्हाला सहकार्य केलं यापुढे ते सहकार्य करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यांना पुन्हा एकदा नवीन वर्षामध्ये त्यांना त्यांचा कारभार करण्यासाठी आम्ही सरसंचालक मंडळ त्यांच्याबरोबर राहू अशी बाई देतो थांबतो जय जय भारत नाशिक जिल्हा कांदा बटाटा उत्पादक सहकारी संघ मर्यादित नाशिक चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली आहे नवनिर्वाचित चेअरमन व्हाईस चेअरमन यांचे सर्वांनीच अभिनंदन केलंय स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी संकलन विभाग नाशिक